श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आयुष्य असं आहे की त्याच्यामध्ये टेन्शन हे येणारच, पण त्याच्यावर आपण मात केली पाहिजे. जगात असं कोणीही नाही त्याला टेन्शन नाही. अशीही काही व्यक्ती असतात की त्याला एकटं राहावंसं वाटतं, कोणाशी बोलावं वाटत नाही. त्यांना असं असंख्य प्रश्न पडलेले असतात. त्यांना असं वाटतं की पूर्ण जग आपल्या विरोधात आहे. ते आतून खूप खचलेले असतात. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटं सोडणार नाही. मी सर्वत्र आहे, मी चराचर आहे. तू अजिबात चिंता करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी सांगत असतात. घाईमध्ये कोणताही निर्णय घेऊ नका. घाईत घेतलेला निर्णय अनेकदा चुकीचा ठरतो. जर आपल्याला स्वतःच्या पायावर चालायचं आहे तर मग आपण लोकांवर विश्वास का ठेवावा? जोपर्यंत त्या व्यक्तीला तुमची गरज आहे तोपर्यंत तुम्ही खूप चांगले आहात. आता भरोसा ठेवूनही काही आश्वासनं खोटी ठरली आहेत, कारण ज्यांनी जास्त शपथा खाल्ल्या होत्या त्यांनी मला धोका दिला आहे. तो विश्वास तोडताना मी स्वतः पाहिला आहे. कोणासाठीही नेहमी उपलब्ध राहू नका, तो तुम्हाला निरुपयोगी समजू लागेल. त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्या, सर्वांना बरोबर उत्तर द्या. जीवनात शांती मिळवायची असेल तर आधी मन शांत ठेवा. जिभेचे वजन कमी असते, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमतं. थोडे दुःख सहन करून दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे? येणाऱ्या संकटावर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्यासाठी दहा वेळा विचार करावा लागेल. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखं आहे. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रापासून सावध राहा. आयुष्यात यश मिळते तेव्हा कळते की आपण कोण आहोत, पण अपयशी हो होतो तेव्हा कळते की आपले कोण आहे. गरुडा इतकं उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचं सोडत नाही. आपण फक्त आनंदाने राहणे, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. यश मिळेपर्यंत गप्प बसून राहा, कारण सिंह जर ओरडत राहिला तर त्याला शिकार मिळणार नाही. थेंब कितीही लहान असला तरी त्याचा अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्वतःला कधीही कमी समजू नये.
आयुष्यात नेहमी दोन व्यक्तींना कोणत्याच परिस्थितीत भाव घ्यायचा नाही, एक बिझी आणि दुसरा गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या मर्जीनुसार बोलणार, वेळ मिळाला तर बोलणार, तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबानुसार आठवण काढणार. प्रत्येक गोष्टीचा उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोललं तर चुकीचे ठराल. म्हणून काही शांत राहिलेले कधीही चांगलं असतं. दीड शहाण्यापुढे बुद्धीला घाबरण्यापेक्षा अडचणी अडचणीचं सोंग घेऊन गप्प बसले तर खूप चांगलं असतं. हे केव्हाही चांगलं असतं. अहंकार, गर्व, घमंड त्याच व्यक्तीला असतो ज्याला मेहनत न करता सर्व आयतं मिळालं असतं. पण जी व्यक्ती आपल्या मेहनतीने सर्व निर्माण करते, शून्यातून विश्व उभा करते, त्याला स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या कष्टाची नेहमी जाणीव असते. कोणाला बोलून दाखवायचं नाही की कोण आपल्या लक्षात कोणाला आपल्या लक्षात ठेवायचं आहे, कोण कसं वागतंय, कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून वाईट होतो. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येत असते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ.